बघा, आमच्याकडे किती पाऊस येत आहे, धुवाधार पाऊस. बापरे, आता वाजले आहे रात्रीचे 10. बघा, किती हवा वगैरे सुटली आहे. धो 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 पाऊस येत आहे. बघा. ह्या इथे नदी पण जमली आहे, पण तुम्हाला दिसत नाही इथे, रात्री अंधार आहे तर. का आणलाय साहिल? नाश्ता आणलेला आहे. कोणता नाश्ता आणलाय बघ. काय त्याच्यामध्ये? फाफडा, आणखी जलेबी दाखव. जलेबी दाखव ना. आहे सगळं बघा. हे जलेबी, ते फाफडा आणलाय. हे बघा, हे इथे हे जलेबी. बघा, जलेबी. आ? कुठे? आणखीन जलेबी फाफडा झाला, सांभार आणि हे काय वडा. हे बघा. कोण सांबार वडा. आणखीन याच्यात दोन दोन सांबार वडे आणले, दोन दोन पीस याच्यामध्ये, दोन प्लेट.
कालीमाता मंदिरच्या समोर जे तिथे जाऊन आणून पाहिलं.
हां, हां. हो का? या सगळ्यांनी तुम्ही नाश्ता करायला. जलेबी, फाफडा, मिरची दाखव. घे ना साहिल खाना.
हो, बनवता.
तिथं काय बनवायचं आहे? घे ना.
नाही, नाही.
जलेबी मस्त आहे, कडक. फाफडा पण कडकच आहे, खुसूर खुसूर लागते. आणि हा वडा.